भारतातील सर्वात वेगवान आणि अत्याधुनिक रेल्वे प्रकल्पातील एक महत्त्वाचा टप्पा आता पूर्ण झाला आहे. दुसरा Vande Bharat Sleeper रेक आज मुंबई सेंट्रल स्थानकात महत्त्वाच्या ट्रायल रनसाठी दाखल झाला आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून या स्लीपर ट्रेनचा प्रोटोटाईपवर विविध भौगोलिक आणि हवामानातील परिस्थितींमध्ये चाचण्या सुरू आहेत. या ट्रेनने कोटा विभागात तब्बल एकशे ऐंशी किलोमीटर प्रतितास असा वेग गाठला आहे, तर पहिल्या रेकने याच विभागात एकशे एक्क्याऐंशी किलोमीटर प्रतितासाचा विक्रम नोंदवला होता. सध्या या स्लीपर रेकवर कन्फर्मेटरी ऑसिलोग्राफ कार रन म्हणजे सीओसीआर ट्रायल एकशे तीस किलोमीटर प्रतितास वेगाने घेतली जात आहे. ही चाचणी ट्रेनचा वेग, सुरक्षितता आणि स्थिरता तपासण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. हा दुसरा स्लीपर रेक BEML येथे integral coach factory I C F Chennai यांच्या तंत्रज्ञानासह तयार करण्यात आला आहे. पहिल्या रेकवरील चाचण्यानंतर मिळालेल्या अभिप्रायानुसार या रेकमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आल्या आहेत. अपग्रेड सुविधांमध्ये सुधारित व आधुनिक शौचालय, अधिक आरामदायी बर्थ, टाईप ए आणि type C charging port, foldable snack table, integrated lighting system आणि लॅपटॉप चार्जिंग सेटअप यांचा समावेश आहे. ही सोळा डब्यांची आधुनिक Vande Bharat Sleeper train अकरा एसी थ्री टायर, चार एसी टू टायर आणि एक फर्स्ट ए कोचसह तयार करण्यात आली आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भारताची ही पहिली लांब पल्ल्याची Vande Bharat Sleeper एक्सप्रेस दोन हजार सव्वीसच्या मध्यापासून प्रवाशांच्या सेवेत येण्याची शक्यता आहे. भारतीय रेल्वेतील या ऐतिहासिक आणि क्रांतिकारी बदलाबद्दल तुमचे काय मत आहे? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच ताज्या अपडेट्ससाठी आमचा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.